नगरपालिका नगरपंचायत निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि या रणधुमाळीमध्येच एक धक्कादायक प्रकार घडलेला आपल्याला पाहायला मिळतोय. अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी वाई नगरपालिकेच्या निवडणुकीच्या रिंगणात शिवसेनेने अचानकपणे नगराध्यक्ष पदाचा जो फॉर्म आहे तो माघारी घेतला आणि एक मोठी शिवसेनेच्या वतीने कारवाई करण्यात आली. उपजिल्हा प्रमुख विकास शिंदे यांना पक्षातून निलंबित करण्यात आलं. नक्की हा प्रकार काय आपण जाणून घेणार आहोत. विकासजी, स्वागत आहे तुमचं स्वाभिमान सातारामध्ये.
नमस्ते, जय महाराष्ट्र.
नक्की काय प्रकार घडलाय आपल्या पक्षासोबत आणि पक्षामध्ये तुम्ही नक्की निलंबनाची कारवाई केली, काय करायचं?
खऱ्या अर्थाने पाहिलं तर निलंबन केलं याची आपल्याकडूनच मला जसं समजलं तसं एका व्हॉट्सअप ग्रुपवरती मला हे पत्र साधारणतः त्या ठिकाणी पाहायला मिळालं आणि तसेच जिल्हा प्रमुखांनी अनेक जणांच्या ग्रुपवरती किंवा आमच्या शिवसेना पक्षाचे काही व्हॉट्सअप ग्रुप आहेत त्याच्यावरती निलंबन तसेच हकालपट्टी केली पक्षाने असं त्या ठिकाणी सकाळी पहाटे नऊ वाजता मला पाहायला मिळालं. तसं खऱ्या अर्थाने म्हणलं तर तीन वर्षापूर्वी वाईमध्ये शिवसेना पक्षाला खऱ्या अर्थाने सुरुवात झाली. आदरणीय एकनाथभाई शिंदे साहेब शिवसेना पक्षप्रमुख, माजी उपमुख्य मुख्यमंत्री, आताचे मुख्यमंत्री आणि तसे डॉक्टर श्रीकांत शिंदे आमचे युवकांचे आशास्थान, सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय शंभूराज देसाई साहेब असतील, यांच्याकडे पाहून यांच्या कामाशी प्रेरित होऊन खऱ्या अर्थाने शिवसेना पक्षामध्ये तीन वर्षापूर्वी मी आणि माझ्या कुटुंबीय तसेच माझ्या हजारो शिवसैनिकांनी माझ्यासोबत प्रवेश केला. प्रवेश केलेल्या पहिल्या दिवसापासून आपण खऱ्या अर्थाने प्रक्रिया पाहिली असता की प्रवेश केल्यापासून नॉनस्टॉप गेले दोन वर्ष माझ्या मतदारसंघामध्ये शिवसेना असेल, युवा सेना असेल, महिला आघाडी असेल की जवळजवळ याच्या पस्तीस शाखा प्रत्येकाच्या त्या ठिकाणी झाल्या. जवळ एकशे सात एकशे पाच शाखा प्रमुखांची उभारणी त्या ठिकाणी झाली. हजारो घरांपर्यंत आम्ही शिवसेना, शिवसैनिक आणि शिवसेनेचं धनुष्यबाण चिन्ह त्या ठिकाणी पोहोचवलेलं आहे. सातत्याने मी आणि माझ्या कुटुंबाची चाळीस वर्ष ही आमची जनतेशी, आमच्या कुटुंबाची नाळ आहे. माझे वडील लोकनेते हे सुरुवातीपासून राजकारणामध्ये आहेत. माझ्या आई पंचायत समितीच्या दहा वर्ष पंचायत समितीच्या सदस्य होत्या, पंधरा वर्ष जिल्हा परिषद सदस्य होत्या. माझी पंचायत समिती वाईला होत्या. जिल्हा परिषदला शिक्षण सभापती, उपसभापती म्हणून कित्येक वर्ष त्यांनी काम केलेलं आहे. माझ्या काकी वाई नगर परिषदेमध्ये विद्यमान नगरसेविका होत्या, कैलासवासी जातात आहे. आणि तसे माझे बंधू पंचायत समितीला त्यावेळेस राजेश शिंदे हे त्या ठिकाणी त्यांनी काम केलेले आहे. आणि गेल्या अनेक वर्ष वडिलांचाच वारसा पुढे चालू होत मी या ठिकाणी पक्षामध्ये काम करत आहोत. पण सातत्याने आपण एक पाहिलं असेल की प्रत्येक पक्षामध्ये जात असताना खऱ्या अर्थाने तुमचा जो काय क्रम असतो तो तुमचा चढता गेला तर प्रत्येक पक्षामध्ये त्या ठिकाणी जो पक्षाचे पूर्वीचे लोक असतात त्यांना तो त्रासदायक थोडासा म्हटलं तर काही खऱ्या अर्थाने वावं ठरला जाणार नाही.
आदरणीय साहेबांनी माझा विश्वास ठेवून जवळजवळ दोन वर्ष मला शिवसेना विधानसभा प्रमुख पद म्हणून त्या ठिकाणी मला आदरणीय साहेबांनी खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी माझी नेमणूक केली आणि एक वर्षानंतर नेमणूक केली. मला काय असं नाही की शिवसेना पक्षात प्रवेश केल्यानंतर लगेच पत्र मिळालं, मला दीड वर्षानंतर माझी नेमणूक केली. एक वर्षातच मी माझा आलेख एवढा उंच ठेवला की आदरणीय साहेबांनी मला उपजिल्हा प्रमुख पदाची जबाबदारी मागील तीन महिन्यापूर्वीच आदरणीय साहेबांनी मला ठिकाणी दिली. साताऱ्याला झालेल्या नुकत्याच मेळाव्यामध्ये आदरणीय साहेबांनी माझा मान सन्मान त्या ठिकाणी मोठ्या ताकदीने त्या ठिकाणी केला. जवळ पाच हजार शिवसैनिकांच्या साक्षीने माझा मान सन्मान त्या ठिकाणी केला आणि खऱ्या अर्थाने म्हणलं की तिथेच कुठेतरी नजर लागली असं म्हणायला काही हरकत नाही, कारण पूर्वीचे जिल्हा प्रमुख ही कधीही जनतेशी नाळ त्यांची जुळलेली नव्हती आणि आत्ताच्याही जिल्हा प्रमुख रणजितसिंह भोसले असतील की त्यांची कुठेही जनतेशी नाळ कधी नाही. जिल्हा प्रमुखाच्या रेसमध्ये मीही सुरुवातीपासून होतो, मात्र सध्या मला विधानसभा आणि तिकडचं काम पाहू द्या असं मी त्यावेळेस पक्षाला विनंती केली आणि यांची कुठं ना कुठं वर्गी लागली, कशी लागली त्यांचं त्यांना माहिती. निलंबनाचं पत्र पाहिल्यावरती मला खऱ्या अर्थाने असं जाणवलं की जर निलंबन जर अर्ज मागे घेणारे होत असेल तर मग कोरेगावचे नुकत्याच एक वर्षापूर्वी झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कोरेगावचे आमदार माननीय महेश शिंदे साहेब असतील की त्यांच्या विरोधात याच रणजित भोसले जे युवा सेनेचे त्यावेळेस जिल्हा प्रमुख होते की त्यांनी त्यावेळेस त्यांच्या विरोधात त्या ठिकाणी जाऊन काम केलं होतं. खऱ्या अर्थाने मग त्यावेळेस त्यांच्यावरती निलंबनाची कारवाई का झाली नाही? आज जर तुम्ही इतके इतके वर्ष जर युवा सेनेचे जिल्हा प्रमुख आहात तर आपल्याकडे किती शाखा झाल्या, आपल्याकडनं आजपर्यंत सदस्य किती झाले, त्याचा जर उलटा पाहिला तर जो आमच्या एवढ्या शाखा झाल्या, त्याचबरोबरच पक्षाची ऑनलाईन सक्रिय नुकतीच मोहीम पार पडली चार महिन्यापूर्वी, त्यात वाई तालुक्यातून जवळजवळ दहा हजार सदस्य नोंदणी आमचं अभियान त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने झालं. आणि हे सगळं करत असताना आमचे उपसंपर्क प्रमुख एकनाथजी उमरे साहेब असतील, सातारचे आमचे शहर प्रमुख निलेश मोरे साहेब असतील, यांनी खूप मला मदत केली आणि पालकमंत्री महोदयांनी तर मला मुलासारखी मदत पाटणी आठवण त्या ठिकाणी केली. माझ्या मतदारसंघात लागणारा जिथे इथे निधी लागला जवळ पावणे दोन कोटी रुपये आदरणीय साहेबांच्या माध्यमातून ग्रामीणला मला त्या ठिकाणी मिळाले. नुकतंच आपण पाहताल की ज्या निवडणुका लागतात तर खऱ्या अर्थाने निवडणुकीमध्ये सामोरे जर कुठेतरी आपल्याला जायचं असेल तर खऱ्या अर्थाने आपल्याला लोकांशी किंवा विकास कामाशी निगडीत होऊन जायला लागते. आदरणीय शंभूराज देसाई माध्यमातून साहेबांच्या माध्यमातून जवळजवळ मला दोन कोटी बावीस लाख रुपये वाई शहरासाठी मला मिळाले. मात्र यातली एकही प्रमा इलेक्शनच्या शेवटच्या दिवसाची आचारसंहिता लागच तोपर्यंत झालेली नाही. ही कोणाच्या हक्कापायी झाली नाही किंवा ही कोणी रोखली हे मला माहीत नाही. पण सातत्याने गेले वर्षभर आणि आता सहा महिने जसं जिल्हा प्रमुख रणजितसिंह भोसले झालेले आहेत तेव्हापासून मला सातत्याने माझा जो पक्षातील वाढता क्रमांक आहे त्याला कुठेतरी मला डावललं जाते, मला सातत्य माझ्याशी कुठेतरी षडयंत्र करतात असं मला सातत्याने जाणवतंय. खऱ्या अर्थाने आपण पाहिलं तर नुकतंच खऱ्या अर्थाने म्हणलं तर काही दिवसापूर्वीच मी पालकमंत्री महोदय साहेबांना सातारा येथे भेटून या ठिकाणी माझा कंप्लेंट अर्ज दिला होता की एक वृत्तपत्र जनमत म्हणून आहे, त्या जनमतातून माझेच काय पदाधिकारी यांना बरोबर सांगड घालून त्यांना पदाचे आमिष आमिष देऊन या ठिकाणी जनमत नावाच्या पत्रकारातून माझी बदनामी करून वृत्त या ठिकाणी छापून आणलं होतं. आणि याच्या पाठीमागे जिल्हा प्रमुख थेट रणजितसिंह भोसले यांचा हात आहे. कारण इतक्या पक्षात निलंबित झाली, पण जर एकवीस तारखेला मी अर्ज माघारी घेतला खऱ्या अर्थाने, तर लगेच एकवीस तारखेला रात्री बावीस तारखेचं पत्र येतं कसं आणि सकाळी नऊ वाजता ग्रुपवर पडतं कसं? म्हणजे ज्यावेळेस एखाद्या खरंच एखाद्या ठिकाणी अडचण असती त्यावेळेस आम्ही पक्षाला पत्र मागतो, त्यावेळेस तेवढं फास्टमध्ये मिळत नाही. आणि खऱ्या अर्थाने म्हणलं तर निलंबन प्रक्रिया याच्यामध्ये म्हणताना जिल्हा प्रमुख म्हणतात की यांनी यांच्या भावाची उमेदवारी मागून घेतली होती. खऱ्या अर्थाने संपर्क प्रमुख शरदजी कंसे साहेब असतील यांचा कॉल सतरा तारखेला मला जवळ चार पाच कॉल त्यांचे आले. तसेच रणजितसिंह भोसले यांचे मला कॉल आले की तुमच्या भावाची उमेदवारी तुम्ही या ठिकाणी वाई नगरपालिकेसाठी घ्या आणि साहेबांचा हट्ट आहे आणि साहेबांनी तुम्हाला भरायला सांगितले. मी आदरणीय साहेबांच्या शब्दाला मान देऊन त्या ठिकाणी साहेबांच्या उपकाराची जाण पक्षाच्या माझ्या प्रत्येक शिवसेना दिलेल्या ताकदच्या बळावरती स्वबळावर तो मी त्या ठिकाणी अर्ज भरलेला आहे. माझा कुठलाही हट्ट असं या ठिकाणी नव्हता. पण त्या उलट पाहिलं तर एक महिना जवळजवळ रणजितसिंह भोसले जिल्हा प्रमुख हे वाईला येत होते, फिरत होते, इतर पक्षांवर आघाडी करत होते, जे आपल्या पक्षात नाही येत त्यांच्यावर पण मिटिंग करत होते. मात्र मला त्यावेळेस कधी कुठं त्यांनी विश्वासात घेतलेलं नाही. म्हणजे वाई तालुक्यामध्ये असणारे मेळावे असतील, विधानसभा निवडणुका झाल्या, लोकसभा निवडणुका झाल्या, प्रत्येक निवडणुकीत ताकदीनं साहेबांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे उमेदवाराचं काम आम्ही केलेलं आहे. मोठ्या प्रमाणात हजारोच्या संख्येमध्ये त्या ठिकाणी वाई शहरात मेळावे आम्ही त्यावेळेस घेतलेले आहेत. आणि हे निवडणुकीमध्ये चित्र स्पष्ट झालेलं आणि पेपर माध्यमातून न्यूज आले की शिवसेनेच्या पक्षाच्या मदतीमुळं या ठिकाणी हा उमेदवार निवडून आले, त्या शिवसेना पक्षाचा खारीचा वाटा आहे. मग एवढं सगळं असताना या ठिकाणी मला कुठेही विचारात न घेता जिल्हा प्रमुखांनी प्रयत्न केला, मात्र त्यांना कुठेही उमेदवारी न मिळाल्यामुळं त्यांनी त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने पक्षाचं किंवा साहेबांचं नाव जोडून त्या ठिकाणी तो आग्रह करून मला खऱ्या अर्थाने अर्ज भरायला लावला. ठीक आहे, अर्जाची प्रक्रिया पूर्ण झाली, सगळ्या गोष्टी पूर्ण झाल्या. त्यात पण एक नाट्यमय घडामोडी अशी घडली की ज्या दिवशी मला अर्ज भरायला लावला होता त्या दुसरी दिवशी दुसरे योगेश फाळके म्हणून त्यांना पण माझ्या अगोदर जवळ एक तास अगोदर, म्हणजे मी तिथं उपजिल्हा प्रमुख असताना एबी फॉर्म पक्षाचे माझ्याकडे यायला पाहिजे होते, ते माझ्याकडे नाही, आता पक्षामध्ये ज्यांचा काही संबंध नाही त्यांच्याकडे एबी फॉर्म दिली. म्हणजे काँग्रेसच्या एका नेत्याकडे एबी फॉर्म पोचले आणि काँग्रेसच्या नेत्यांनी जर शिवसेना पक्षाच्या उमेदवाराला एबी फॉर्म द्यायचा, त्याच्यासारख्या लांछनास्पद दुसरं कुठलं काम नाही. हे कुरबड्या कराव्या किती कराव्या, पक्षाचं नुकसान होते याकडे कधी पाहिले गेलं. आणि तो एबी फॉर्म दिल्यानंतर मग मला लक्षामध्ये काही अधिकाऱ्यांच्या माझे चांगले संबंध असल्यामुळं त्या ठिकाणी मला कळलं की एबी फॉर्म पाऊण तासापूर्वीच दुसऱ्या फॉर्मला योगेश फाळके यांच्या फॉर्मला जोडलेला आहे. म्हणजे योगेश फाळकेंना उमेदवारी द्यायची होती तर मग मला अर्ज भरायला कशासाठी सांगितलं?
आणि मग नियमाप्रमाणे माझा अर्ज हा दुसरा भरलेला बाद होणार होता एबी फॉर्म नसल्यामुळे. मग मी पक्षाला कळवलं की पक्षाने मला लगेच तातडीनं वीस मिनिटामध्ये हे पत्र दिलं की हा एबी फॉर्म योगेश फाळकेंसाठी नसून प्रवीण शिंदेसाठीच आहे. आता तुम्ही विचाराल की खऱ्या अर्थाने फॉर्म पाठीमागे का घेतला? ज्यावेळेस आपण एखाद्या इलेक्शनला सामोरे जात असतो तर आज वाई शहराचा हिशोब केला तर पंचावन्न हजार त्या ठिकाणी मतदान आहे. पंचावन्न हजार मतदारांपर्यंत जर पोहोचायचं तर एकटा विकास शिंदे एकटा किंवा शिवसैनिकांच्या आमच्या पदाधिकारी पोहोचू शकत नाही. तेव्हा पक्षाचं पण पाठबळ किंवा जे काही प्रोटोकॉल असतं ते पूर्ण करावे लागतात. पण ज्या ज्या वेळेस आम्ही संपर्क प्रमुख संपर्क साधला त्या दिवशी शेवटच्या फॉर्म भरायची की आपल्याला इलेक्शनला सामोरे जायचे, काय केलं पाहिजे, कसं मिळतं, आम्हाला तेवढं कुठल्या पद्धतीचं उत्तर खऱ्या अर्थाने मिळालं नाही. संपर्क प्रमुखांशी माझा त्या दिवशी फोन झाला, ज्याप्रमाणे पत्रात लिहिलेले आहे की तुम्ही वरिष्ठांशी कुठला संपर्क साधला नाही, तर खऱ्या अर्थाने मी सगळ्या वरिष्ठांशी संपर्क साधलेले. म्हणजे त्या दिवशी जवळजवळ एकवीस तारखेला माझे कंचे साहेब असतील, रणजितसिंह भोसले असतील, यांची संपर्क साधला. रणजितसिंह भोसलेचे तर माझे इतके फोन झालेले ते आपण बघाल, त्याच्यावरती माझे डिटेल आहे, दोन दोन मिनिटाचे फोन, तीन तीन मिनिटाचे फोन झालेले आहेत. पण त्यांच्याकडे मला असं सांगण्यात आलं की तुम्हाला जे योग्य वाटेल तो निर्णय घ्या. आणि त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने शेवटच्या दहा मिनिटामध्ये त्यांनी मला पूर्ण त्या ठिकाणी म्हणाल तर थोडंसं वायबिलिटी आमची त्या ठिकाणी झाली. आमच्या त्या दोन उमेदवारांच्या घरी समोरच्या उमेदवारांचे काही लोक गेली, तिथं दबावतंत्र झालं, ते दोन उमेदवार जाऊन त्यांनी अर्ज काढला, खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी सुरुवात झाली आणि मग सगळी पळापळी सुरू सुरू झाली. मात्र वरिष्ठांकडे कुठल्या प्रकारचा ज्या पद्धतीने ताकदीनं मिळायला सपोर्ट पाहिजे होता तो न मिळाल्यामुळे त्या ठिकाणी शेवटच्या दोन मिनिटामध्ये म्हणजे माझा रणजितसिंह भोसलेंना शेवटचा फोन दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी आहे. दोन मिनिटं अगोदर फॉर्म काढताना त्या ठिकाणी त्यांना खऱ्या अर्थाने फोन के फोन केलेला आहे. तसं म्हटलं तर माझे जे बंधू आहेत त्यांचा शिवसेना पक्षाशी काही संबंध नाही, ते व्यावसायिक आहेत. ते व्यवसायात असताना सुद्धा माझ्या आग्रहाखातीर माझ्या हट्टापायी त्यांनी त्या ठिकाणी अर्ज भरला. मात्र जर माझे वडील आणि माझा भाऊ ज्या ठिकाणी जो उमेदवार आहे तसे इतर उमेदवार या ठिकाणी बसलेले आहेत आणि त्या ठिकाणी जर तुम्हाला फोन लावला आणि त्यांना सांगतोय मी, माझ्याकडे त्याचं टेपिंग आहे की तुम्ही इथं सगळे बसले, तुम्ही निर्णय काहीतरी घ्या. जर तुम्ही कार्यक्षम निर्णय घेऊ शकत नसाल तर निलंबन खऱ्या अर्थाने माझं न होता जिल्हा प्रमुखांचं व्हावं असं मला वाटतं.
नक्कीच, पण हे जे सगळं तुम्ही प्रकार सांगितला सविस्तर तो समजला, परंतु याबद्दल तुमची जर चूक आहे ती तुम्ही सांगितली का तुमच्या वरिष्ठांची, काय याबद्दल तर काही बोलणं झालं का किंवा त्यांचा काही कॉल?
नाही, वरिष्ठांशी बोलायला संधीच मिळाली नाही. सकाळी उठल्यावरती हे पत्रच मला पाहायला मिळालं. खऱ्या अर्थाने पक्षाकडनं ताकद न दिल्यामुळे मी माझ्या सर्व पदाधिकाऱ्यांचं फक्त पदाचा मी त्या ठिकाणी राजीनामा देणार होतो. कारण मी भाईंच्या विचाराशी प्रेरित होऊन, एकनाथ शिंदेच्या विचाराशी प्रेरित होऊन आणि पालकमंत्री साहेबांकडे बघून या ठिकाणी शिवसेना पक्षामध्ये इतर कुठल्या पक्षामध्ये जायचा आमचा मनसुबा नाही. मात्र की ही ज्या काही चाकरी आता मी साहेबांना लवकरच भेटून त्यांच्या कानावरती घातलं पाहिजे हा विश्वास नक्की होता. मात्र हे पत्र करून पत्र काढून खऱ्या अर्थाने ज्याच्या हट्टासाठी हे पत्र काढलेलं आहे की त्याचं जर आपण खऱ्या अर्थाने पाहिलं तर त्यांचं जिल्हा प्रमुख पद हे वाई विधानसभा आणि जावली करता आहे. मात्र मी संपूर्ण जिल्ह्याचा मी जिल्हा प्रमुख आहे असं सातत्याने ते वावरत असतात. फोडा आणि जोडा पक्षामध्ये येऊन त्यांनी काय केलं, युवासेना असताना त्यांनी मनसेचे सगळे लोक इकडे आणलीत, त्यांना युवासेनेत बसवलं. आता पण युवासेनेचे सर्व पदाधिकारी यांना खऱ्या अर्थाने तुम्हाला शिवसेना पक्षामध्ये वर्णी दिलं,
शिवसेनेसाठी तुम्ही नवीन लोकांना त्या ठिकाणी प्राधान्य द्यायला पाहिजे होतं, पण त्यांनी युवा सेनेचे सर्व पदाधिकारी यांना पुन्हा इकडं म्हणजे काही काही तर लोकांना तीन तीन पदं दिले. एक विधानसभा आमच्याकडे तर एक
प्रतापराव भिलारे म्हणून आहे,
ते एका विधानसभा एका जिल्हा परिषद गटांचे विभाग प्रमुख होते, त्यांना डायरेक्ट विधानसभा प्रमुख केलं. जे पद माझ्याकडे होतं, जे मला दीड वर्षानंतर काम केल्यानंतर मिळालं. आमचे योगेश फाळके हे पण मनसेतून युवासेना युवासेनेत इकडून आणले, त्यांना जवळजवळ तीन तीन पदं त्या ठिकाणी दिले. जिल्हा उपसंघटक, शिवकामगार संघटना जिल्हा अध्यक्ष, रोजगार समिती अध्यक्ष, म्हणजे मन मानत तशी प्रक्रिया यांनी जवळजवळ जिल्ह्यात चालवली. आणि आपण तीन तारखेच्या निकालानंतर पाहाल की याचा जो काही स्फोट आहे हा मोठ्या प्रमाणात होत आहे. आणि मी आज खऱ्या अर्थाने प्रेस कॉन्फरन्स सगळी घेतोय, त्याचं कारण एकच आहे की अन्यायाला कुठेतरी वाचा फुटलं पाहिजे. मी जर एक प्रामाणिकपणे जर काम पक्षाचं करत असेल आणि मला त्रास होत असेल तर याआधी पण माझ्या त्यांनी कुरबडे केल्या, त्यावेळेस मी पक्षाला मी याच्या तक्रारी यापूर्वीच दिलेल्या आहे, पण मी जर प्रत्येक वेळेस मी गप्प बसलो तर मी कुठेतरी चुकीचं आहे असं दिसेल. म्हणून मला
आपल्या माध्यमातून लोकांसमोर आणि पक्षाच्या प्रमुखांसमोर जायचं होतं. आणि मी लवकरच आदरणीय पक्षश्रेष्ठींना या ठिकाणी भेटून जे काही प्रकार घडलेला हा त्यांच्या कानावरती सविस्तर घालून त्यानंतर पुढची काही दिशा असेल ते माझे सर्व शिवसैनिक, एकशे पाच शाखा प्रमुख, माझ्या महिला भगिनी, माझ्या युवासेना सगळ्यांना घेऊन त्या ठिकाणी मी नक्कीच तो निर्णय पुढचा घेईन.
नक्कीच, पण जिल्हा प्रमुख रणजित भोसले जे आहेत ते अशा पद्धतीने का वागतात तुमच्यासोबत, काय नक्की याच्या मागचं कारण असेल?
म्हणजे खऱ्या अर्थाने आता ते युवासेनेचे जिल्हा प्रमुख आहेत, त्यांच्या कामाचा आढावा आपण पाहिला की जर खऱ्या अर्थाने ज्याप्रमाणे पालकमंत्री मोदी साहेब सांगतात की शिवसेना पक्ष वाढला पाहिजे, सगळं केलं पाहिजे, एवढी ताकद देतात, त्या ताकदीने त्यांनी किती काम केलं पाहिजे. मात्र कुठल्याही पद्धतीचे काम न करता फक्त व्हिडिओ असेल, फेसबुक असेल, मोठे मोठे फ्लेक्सच्या जाहिराती असतील,
पक्षीय प्रमुख नेते जेव्हा येतात
तेव्हा फ्लेक्सच्या माध्यमातून करणे, भाडोत्री संख्या आणून त्या ठिकाणी रॅली काढणे, ह्या अशा गोष्टी करून त्यांनी त्यांचा आतापर्यंत प्रभाव दाखवलेला आहे. खऱ्या अर्थाने त्यांनी जनतेशी नाळ जोडली पाहिजे, शिवसेना पक्षाचा धनुष्यबाण त्यांनी घराघरामध्ये पोहोचवला पाहिजे, पण हे कुठे पाहता दिसत नाही.
त्या उलट ही सगळी प्रक्रियेतून आम्ही
सर्व प्रमुख सर्वसामान्य शिवसैनिकाला बरोबर घेऊन मी सातत्याने काम करतो. आम्ही कधी जिल्हा जिल्हा मिटिंगला आल्यावरती त्या ठिकाणी आम्ही किती मोठे आहोत कुठल्या पदावर न पाहता सर्वसामान्य आलेल्या शिवसैनिकांच्या अडचणी घेऊन त्या ठिकाणी त्यांच्या अडचणी
जरी तो माझ्या मतदारसंघातला नसला
तरी त्या ठिकाणी त्याचं काम पूर्ण करतो. आणि सातत्याने गेली तीन वर्षामध्ये शिवसेना पक्षाचा माझ्यावरती जे काय कार्यकर्त्यांचं प्रेम वाढले किंवा माझा प्रभाव त्यात निर्माण झालेला आहे. आणि मध्यंतरी आदरणीय साहेबांनी जो काय सत्कार जिल्ह्यावरती पाच हजार सैनिकांसमोर शिवसैनिकांचा मान सन्मान केला तो कुठेतरी त्यांच्या जिव्हारी लागल्याचं दिसून आहे. त्यामुळे तिथून पुढे तर माझ्यावरती खूप टार्गेट केलं. म्हणजे त्याचं एक साधं छोटं उदाहरण बघायचं म्हटलं तर आदरणीय साहेबांनी पंचवीस नऊला माझी उपजिल्हा प्रमुखपदी या ठिकाणी निवड केली. म्हणजे पंचवीस नऊला आदरणीय साहेबांनी माझी उपजिल्हा प्रमुखपदी निवड केली आणि रणजितसिंह भोसले यांनी पुन्हा एकदा
रडीचा डाव खेळून त्या ठिकाणी मला कार्यक्षेत्र एवढं मोठं असताना मला परत वाई तालुका कार्यक्षेत्र म्हणून परत ते पंचवीसला पत्र मिळाले आणि आठ दिवसांनी परत हे म्हणजे आठ पाच तेरा दिवसात परत माझ्या विरुद्ध जाऊन मी या ठिकाणी म्हणजे हे करून ते काय साथ सिद्ध करायचं त्यांना? म्हणजे इथं तर त्यांनी नवीन परंपराच पाडली की तालुक्याला उपजिल्हा प्रमुख. आजपर्यंत पक्षाने कधी तालुक्याला उपजिल्हा प्रमुख दिलेला नाहीये, विधानसभेला दिलेला आहे, पण इथं पक्षाने तीन तालुक्याला तीन उपजिल्हा प्रमुख पद केले. पक्ष वाढायचे तर पक्षामध्ये अनेक पद आहेत ना, की तुम्ही वाढवा, त्यातून सेना वाढवा. मात्र सातत्याने कुठेतरी माझ्या वाढत्या प्रभावाला ते घाबरत असतात. आणि जिल्हा प्रमुख मध्ये मी होतो, पण त्यांनी त्यांच्या पद्धतीने काय त्यांच्या असतील त्या मागण्या पूर्ण केल्यामुळे ते त्या ठिकाणी त्या पदापर्यंत पोहोचलेले असं साधारणतः दिसून येतं. जिल्हा प्रमुख झाल्या झाल्या त्यांनी एवढ्या ॲक्शन मोडवरती गेले, मी आव करेंगे बाव करेंगे, पण खऱ्या अर्थाने जेव्हा जिल्हा प्रमुख झाले तेव्हापासून आम्ही पाहतोय की आज वाई शहर किंवा वाई तालुका असेल, जावली असेल, त्या ठिकाणी आढावा बैठकी झाल्या. त्या आढावा बैठकी खऱ्या अर्थाने ज्यांनी ताकदीने घेतल्या आमच्यासारख्या पदाधिकाऱ्यांनी, त्यांना ते सहकार्य करत नाहीत. मात्र ज्यांच्या पाठीमागे जनमत नाहीत, त्यांच्या मागे लोक नाहीत, त्यांना सातत्याने बरोबर घेऊन त्यांना पद देऊन त्यांची वाहवा करून आणि वरिष्ठांना वरच्या चुकीच्या पद्धतीने म्हणजे हे पत्र आणत असताना त्यांनी माझी एवढी मोठी बदनामी केली. खऱ्या अर्थाने यांचे दोन नंबर धंदे, त्यांचं काय आहे काय नाही. खऱ्या अर्थाने आज साताऱ्याला अख्ख्या जिल्ह्याला माहिती किंवा सातारा शहराला माहिती की सातारा शहरामध्ये चालणारे दोन नंबर सगळे धंदे हे कोणाच्या आशीर्वादाने इथं चाललेले. जे आम्ही आजपर्यंत का बोलत नव्हतो का तर आदरणीय भाईंनी आम्हाला सांगितलं होतं, त्यांच्या शिकवणीने जात होतो. पण खऱ्या अर्थाने आज हा जो माझ्यावर झालेला अन्याय आहे, या अन्यायामुळे खऱ्या अर्थाने मी आज हे पाऊल उचललेलं आहे आणि मी लवकरच आदरणीय भाईंना भेटून सदर विषयावरती जी काही चर्चा आहे ती करणार आहे. आणि निलंबन माझं करण्यापेक्षा त्यांची अकलपट्टी केली तर नक्कीच तीन तारखेच्या निकालानंतर जिल्ह्यात जो शिवसैनिकांचा खूप मोठा उठाव होणार आहे तो जर आपल्याला थांबवायचा असेल तर खऱ्या अर्थाने रणजितसिंह भोसले यांची पक्षातून यांचं पहिल्यांदा निलंबन झालं पाहिजे, असं माझं प्रामाणिकपणे मत आहे.
नाही, तुम्ही हकलपट्टी हा शब्द वापरला, परंतु तुमचं निलंबन झालंय पक्षात असं तुमच्या पक्षाचं पत्र देखील तुम्हाला मिळाले, परंतु जिल्हाध्यक्षांनी तुमच्या हकलपट्टी असा स्टेटस आहे तो व्हॉट्सअपला ठेवला होता.
हो ना,
काय नक्की याच्या मागचं?
नाही म्हणजे जिल्हा प्रमुखांनी नऊ वाजता स्टेटस ठेवला, नुसतं स्टेटस ठेवला नाही, त्यांचे कॉल रेकॉर्ड काढले तर कळलं की सर्व शिवसैनिकांना आज्ञा दिली त्यांनी पदाधिकाऱ्यांना की तुमच्या स्टेटसला पण ठेवा. आता काय आहे, त्यांचा मेसेज जर तुम्ही वाचला असेल तर त्यांना हाकल का हाकलपट्टी ते पण मराठीमध्ये लिहिता येत नाही. म्हणजे का जिल्हा प्रमुखाला टायपिंग करताना साधा हाकलपट्टी कसं लिहावं ते कळत नाही आणि निलंबनाचा अर्थ हाकलपट्टी होत नाही ना. मला वाटतं की अजित पवार यांची पण हकलपट्टी राष्ट्रवादी काँग्रेसमधनं झाली होती, पण ते काय त्यांचं ते निलंबन झालं होतं, हकलपट्टी नव्हती झाली. पण ही हे कुठल्या पक्षाचा प्रोटोकॉल आहे की पक्षाच्या विरोधात किंवा पक्षाचा नागता कुठल्या गोष्टीवर गेला तर निलंबन प्रक्रिया सर्व पक्षामध्ये असते, याचा अर्थ हकलपट्टी होत नाही. आज जर वाई शहरामध्ये, वाई तालुक्यामध्ये जवळजवळ पंचवीस हजार लोकांपर्यंत धनुष्यबाण आम्ही पोहोचवलेला आहे. मला वाटतं की प्रामाणिकपणे शिवसेना पक्षाला या पंचवीस हजार मतांची काही गरज नाहीये का?
पण कोणाच्या हट्टापायी हा निर्णय
संपर्क प्रमुखांनी घेतला हे मला माहित नाही, कारण या प्रक्रियेमध्ये फक्त संपर्क प्रमुख शरदजी कणसे असतील आणि जिल्हा प्रमुख रणजित भोसले दोघांचाच फक्त यामध्ये दिसत आहे. खऱ्या अर्थाने माझं आज निलंबन केलं असं त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे, पण खऱ्या अर्थाने शिवसेना पक्ष कुणाच्या चुकीमुळं आणि कुणाच्या नेमणुकीमुळं या ठिकाणी मागील तीन वर्षामध्ये जिल्ह्यामध्ये शिवसेना पक्ष ताकदीनं वाढला नाही. म्हणजे जर पालकमंत्री महोदय दुसऱ्यांदा नामदार शंभूराज देसाई पालकमंत्री साहेब दोन वेळा आता दुसऱ्यांदा पालकमंत्री आहेत, एवढं प्रचंड ताकद, एवढी ऊर्जा कार्यकर्त्यांना देतात. भाईंचा जर विचार अर्धा प्रचार तर भाईंच्या कामातूनच होतो.
मग एवढी मोठी ताकद असताना शिवसेना पक्ष जिल्ह्यामध्ये का वाढत नाही? कारण त्याचं कारणच आहे की असे जिल्हा प्रमुख नेमतात की जे सर महेश शिंदेच्या विरुद्ध जाऊन त्यांनी त्या ठिकाणी इतर पक्षांच्या
उमेदवारावर साठलोटं केलं, सेटलमेंट केला, काय केलं, जे काही शब्द त्याला असेल तो
तो करतात आणि दुसरा सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी काय केलं तर हे. आणि पक्षामध्ये काम करत असताना तुम्ही तळागाळात जाऊन काम करायचं असतं आणि जरी कार्यकर्त्याचं कुठं चुकलं तर त्या ठिकाणी त्याला तुम्ही चुकी त्याला काही चुकी असेल
त्याच्याबद्दल घालून त्याला तुम्ही समजुती काढून पुढे जायचं असतं. पण अशा प्रकारे जर हिटलरशाही हे जिल्हा प्रमुख वापरतील तर मला वाटत नाही की शिवसेना पक्षाला चांगले दिवस या ठिकाणी येतील.
नक्कीच. तुम्ही अचानकपणे शेवटच्या दिवशी काही मिनिटांपूर्वीच अर्ज मागे घेतला शिवसेना पक्षाचा, हा चूक झाली वाटत नाही का तुम्हाला?
नाही नाही कसं चूक झाली असं म्हणता येणार नाही, कारण चूक जर झाली तर मग पक्षाने जी ताकद द्यायला पाहिजे किंवा जे त्यांच्याकडे पक्षाने प्रमुख जबाबदारी दिली होती की पक्ष मला म्हणतो की तुम्ही कोणाशी तरी बोलायला पाहिजे होतं, मी सर्वांना कॉल केले, अठ्ठेचाळीस कॉल त्या त्या प्रक्रियेतल्या दोन तासातले आहेत. पण मला तुम्ही सांगा की पक्ष हा एका पदाधिकाऱ्यामुळे चालत नसतो. आज इतर पक्षांच्या वाई शहराला भाजप असेल तिथं राष्ट्रवादीची एवढी मोठी ताकद, राष्ट्रवादी पक्षाच्या ठिकाणी मंत्री महोदय आहेत, भाजपचे मंत्री महोदय, त्यांच्या त्या ठिकाणी चार चार पाच पाच दौरे झाले, मात्र शिवसेना पक्षाच्या एकाही वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी किंवा कोणीच त्या ठिकाणी वाई शहराला येऊन वाईमध्ये मिटिंग किंवा काही घेतलंच नाही. मग हे जर घ्यायचंच होतं, प्रभावी इलेक्शन लढायचं होतं, तर मग ह्या सगळ्या प्रक्रिया
त्या ठिकाणी व्हायला पाहिजे होते. तर मग मला वाटत नाही की मी काही चुकी केलेली. शेवट मी पण एक सर्वसामान्य कुटुंबातून आहे,
आम्ही पण जनतेची नाळेत अडचणी असताना सुद्धा साहेबांच्या शब्दाला त्या ठिकाणी मान आम्ही त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने दिलेले आहे. तर मला तर असं वाटत नाही की मी काही चुकी केलेली आहे. जर त्या ठिकाणी जिल्हा प्रमुख मला म्हणतो तुम्ही अर्ज ठेवा, तुम्ही प्रक्रियेत राहा, काय होणार नाही, तर मी खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी पुढे आम्ही गेलो असतो.
Thank you. आता जे जिल्हा प्रमुख आहेत आपल्या पक्षाचे, त्यांच्यावर तुम्ही आरोपांच्या खूप खरेदी जात आहे, पण याच्याबद्दलची तक्रार किंवा काय असेल लेखी किंवा पत्राद्वारे तुम्ही वरिष्ठांशी काय करणार नाही का?
नाही, मी वरिष्ठांशी यापूर्वी पण मी तक्रार केलेली आहे.
मी आपल्याला दाखवल्याप्रमाणे मी आता जे पालकमंत्री महोदयांना जवळजवळ सोळा नऊ दोन हजार पंचवीस म्हणजे या दिवशी मी तक्रार केलेली आहे. नवव्या महिन्यामध्ये या ठिकाणी तक्रार केली की सातत्याने हे चाललेलं आहे. आणि मी आता पण माझे जे काय असतील, कारण आता काही इलेक्शनचा माहोल आहे, आता तक्रारी करून शरी शिवसेना पक्षाचं नुकसान करणं किंवा आपल्या पक्षाचं आपणच नुकसान करणं थोडंसं चुकीचं वाटतं. म्हणून तीन तारखेनंतर ह्या इलेक्शनच्या प्रक्रिया पार पाडल्यानंतर माझे सर्व शिवसैनिक, माझे पदाधिकारी, जिल्ह्यातील काय प्रमुख पदाधिकारी आणि हा खऱ्या अर्थाने तर ते नक्कीच असल्या नाराज सर्व लोक बरोबर घेऊन या ठिकाणी आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब असतील, आदरणीय पालकमंत्री महोदय आज प्रचारामध्ये थोडंसं माझा संपर्क त्यांच्याशी मी साधत आहे.
खूप मोठा उठाव आहे.
त्यांना भेटून मी या ठिकाणी ज्या काही तक्रारी असतील त्या सगळ्यांना बरोबर घेऊन त्या ठिकाणी मी नक्कीच करणार आहे.
काही दिवसात एकनाथ शिंदे यांचा नगरपालिका प्रचारासाठी दौरा आहे सातारा जिल्ह्यात, त्यावेळी त्यांची काही भेटगाठ घेऊन याच्याबद्दलची काही माहिती देणार आहे का तुम्ही?
नाही, कसं असतं की इलेक्शन प्रक्रिया सुरू असताना इलेक्शनमध्ये अशा प्रकारे बोलणं हे तसं चुकीचं आहे. त्यामुळं आणि त्या गोंधळामध्ये विचारून काय होत नसतं. कारण सा साहेब तर साहेब आपण बघतोय की अठ्ठेचाळीस तास, चोवीस चोवीस अठ्ठेचाळीस तास साहेब काम करतात आणि एवढा प्रचंड ताण त्यांच्यावरती असताना त्यांच्यातल्याच जिल्ह्यातल्या कुरबुडींचं षडयंत्र साहेबांना सांगणं खऱ्या अर्थाने चुकीचं आहे. त्यामुळे नक्कीच साहेब ज्यावेळेस निवांत असतील तीन तारखेनंतर त्यांना आदरणीय साहेबांना त्या ठिकाणी भेटून ज्या काही प्रक्रिया पुढच्या त्या सगळ्यांना पूर्ण करू.
हे होते विकास शिंदे यांनी त्यांच्यावर जे निलंबनाची कारवाई झाली याच्याबद्दल त्यांनी माहिती देऊन त्यांचं स्पष्टीकरण देखील केलं आहे आणि त्यांनी जिल्हा प्रमुख असणारे रणजित भोसले यांच्यावरती मोठ्या प्रमाणात आरोपाच्या फैरी झालेल्या आहेत आणि यांच्याबद्दल तक्रार देखील ते वरिष्ठांकडे करणार असल्याचे आपल्याला सांगितले.